जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वाळू माफियांकडे दुर्लक्ष केल्याची कबुली सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत टेंभुर्णीतील एका कार्यक्रमात दिली होती. त्यानंतर म्हाडाच्या प्रांताधिकाऱ्यांची गाडी अडवून त्यांना धक्काबुक्की करण्याची घटना बुधवारी रात्री घडली. सोलापूरच्या दौऱ्यावर आलेले पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्ह्यात कोणत्याही माफियांचे राज्य चालू देणार नाही असा इशारा दिला. त्यामुळे विखे पाटलांचे खरं करायचं की गोरेंचा इशारा गांभीर्याने घ्यायचा असा सवाल उपस्थित केला जात आहे. टेंभुर्णीतील एका खासगी कार्यक्रमासाठी आलेले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुफान फटकेबाजी केली. जिल्हाधिकारी आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत विखे पाटील यांनी मागे पालकमंत्री असताना वाळू क्रेशरच्या गाड्यांकडे दुर्लक्ष करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले होते अशी जाहीर कबुलीच दिली होती. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही कबुली दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हाडाच्या प्रांताधिकारी प्रिया आंबेकर यांची गाडी वाळू माफियांनी अडवून त्यांना धक्काबुक्की केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे विखे पाटलांच्या विधानामुळे वाळू माफियांना बळ मिळाले की काय अशी चर्चा रंगली होती. ते विधान तस्करांचे बळ वाढविणारे ठरले का अशी चर्चा सोलापूर जिल्ह्यात रंगली आहे. दरम्यान सोलापूरचे पालकमंत्री आज प्रथमच जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. पंढरपूरमध्ये त्यांना म्हाडाच्या प्रांताधिकारी प्रिया आंबेकर यांना झालेल्या धक्काबुक्की विचारण्यात आल्यानंतर त्यांनी सोलापूर जिल्ह्यात कोणत्याही माफियाचे राज्य चालू देणार नाही असे म्हटले आहे. सोलापूर जिल्ह्यात आणि राज्यात कुठलाही अधिकारी आणि जनतेला त्रास होऊ देणार नाही. सोलापूर जिल्ह्यातून लवकरच माफिया राज संपलेले दिसेल. पंढरपूरच्या चंद्रभागा नदी पात्रातून होणारी वाळू चोरीही थांबलेली दिसेल असेही गोरे यांनी म्हटलेलं आहे.